एक एक एक.
Hi guys, welcome back to my channel. तर आज आम्ही चाललो आहे कराडला. तर कराडला जाण्याचा हा सेकंड पार्ट आहे. तर आम्ही गावाला चाललो आहे. तर सगळे आता इथून पुढे गावाकडचेच ब्लॉग येणार आहेत, तर माझ्या चॅनलशी कनेक्टेड राहा. निशू हाय कर. निशू हाय. काय झालंय रे, बस बंद पडली ना?
हा.
सांग ना, कशी कशी वाजत होती रे?
आता काय काय बंद केलं?
सांग ना तू, सांग.
आता हँडबॉल आता ना, हँडबॉल.
हा.
हे नवाडाला योग आलाय. हॅलो.
सांग की.
दादा, अरे गाडीचा टायर फुटलाय रे.
अजून सांगा एक्सप्लेनेशन.
कुठे आहे आता आम्ही काय
शेंद्रेच्या पुढे आहे ना?
कुठं आलोय आम्ही? नाही म्हणलं तू आते नागठाण्याच्या कुठे आलाय सांग.
सांग ना निशू, कुठे आलाय तू?
सांग ना शम, कुठे आलाय सांग.
निशू, बस मधून उतरलो ना आपण दुसऱ्या वाल्या. निशू सांग ना. निशू, ऐ निशू, निशू बघू इकडे.
तो झोपत आहे, तो नाही सांगणार. झोपलेला आहे.
झोप आली तुला निशू?
झोपलाय तो.
ए थांब, इकडे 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 इकडे.
दोन मामाच्या बांधून कोणत्यात
लाव तुला हे ओडोमस लाव पायाला इथं. मच्छर चावतोय ना तुला?
नाही.
मच्छर चावतोय ना? लाव का?
नाही जावत.
नाही लावत का?
हे हे कुठं हे हे जायचं नाही नात हे ते जाऊ दे, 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 केवढे जाऊ दे, हे जाऊ दे का?
बरं.
हं?
झोप आली हे बाळा.
हे हे जाऊ दे का?
हा.
काय आहे?
लावू का? लावलं.
हा, अजून इथं थोडंसं झालं.
आता झोपा हा.
आता आता ठेवतो आणि आता ठेवतो.
बाय बाय. गेला मामा गेला.
अजून द्यायचं आता. हॅलो.
हॅलो.
गाईज, काल रात्री ना आम्ही खूप उशिरा आलो, त्याच्यामुळे कालचा जो ब्लॉग आहे ना तोच मी आता पुढे कंटिन्यू करते. तर आजचा सेकंड डे पण स्टार्ट झालेला आहे. तर आम्ही ना चाललो आहे निशमच्या आत्याकडे, तर तिकडे चाललेलो आहे. तर चला मग. तर मध्येच आहे ना आम्ही स्टॉप घेतलाय मसूर फाट्यावरती. तर तिथून त्यांचं घर आतमध्ये आहे. तर मी इकडे फर्स्ट टाइमच चालली आहे, तर मला काही जास्त माहीत नाही. प्रत्येक वेळी आम्ही जेव्हा पण गावाला येतो ना, तर नाही का वेळेअभावी किंवा सुट्टी नाही आहे असं काही काही होतं, त्याच्यामुळे आम्ही जात नाही कोणाकडे.
यात टाक तुला परत घे.
पण आज वेळ काढून आम्ही चाललोय तिकडे, तर जाणार आहे का त्यांचं.
चला.
आणि निशमचं मध्येच रडायचं पण चालू आहे. बघू निशू, रडका निशम बघा, रडका निशम. गाव आहे ना जे कवठे, कवठे गाव आहे. तर इकडे जायचा रस्ता पण असा एकदम गावात म्हणजे नाही का रानातून चालल्यासारखा आहे. तर पूर्ण इथे असं रानाचा फील येतोय मला, शेतात आल्यासारखा. सगळी झाडच झाड आहेत सगळीकडे, छान वाटतंय एकदम. ऊन पण नाहीये आता.
दादा, कवटेला जायला.
ऊन अजिबातच नाहीये, थोडंसं ढगाळ वातावरण झालेलं आहे, त्यामुळे छान वाटतंय. वातावरण पण मस्त आहे, आजूबाजूचा परिसर पण सगळं हिरवगार झालेलं आहे, त्याच्यामुळे छान वाटतंय.
खावा खावा खावा, खा की, खा खा.
श्रेयश ये ना खाली, इकडे ये ना निशम त्यांच्यासोबत खेळायला.
धर हात
ओ.
ये ना श्रेयश,
कुठं पडला का इथं?
ये की श्रेयश, ए श्रेयश खाली ये ना, खाली उडी मार बरं.
कुठं लक्ष असतं तुझं मग सगळीकडे? कुठं एवढाच मला कामाला तुला झोपलंय
श्रेयश खाली उडी मार, उडी मार, उडी मार, मार ना
अरे गेलो काय करतोय?
तुझ्या हाताचं बघू, हात बघू, हात
पटकन, मार चल, मार की.
नाही.
चांगलं वाजले.
मग कसा तू खाली उतरतो? तुझी ट्रक दाखव कशी आहे,
दिसलंय का? दिसलंय बघ बाहेर होतं.
ट्रक दाखव ना बघू. निशू तू नको जाऊ,
हे होतं बांगड्यामुळे हे होतं. ते काढले तर काढलं होतं.
काढून टाक किती बाहेर, कशाला लागतं
हात
बघू ना ट्रक दाखव ना तुझी. जेसीबी आहे का?
ये JCB आपण घेऊन जाऊ आता, श्रेयस नको द्यायला.
वाव. श्रेयसची आपण घेऊन जाऊ आता. ओके, नेऊ का तुमची JCB?
Riyansh happy birthday, belated
आईनं आणलेले आहे.
happy birthday, happy birthday.
Photo जातो, फोटो काढ ना.
अरे रियांशचा बर्थडे होता, केक द्या म्हणा आम्हाला. केक कुठे आहे? केक ठेवला का तुम्ही?
कसा खातोय? तुला फोडूनच देत नाहीये कोण, है ना?
थांबा ती इरगळली आहे.
ए ए, काय चाललंय का तुझं?
नाही असू दे, त्याला काय, त्याला खुश झाला इथं. ओळख नाही तर काय करणार आहे? वर्षात 4 वेळा.
या.
अगं ते काय होतं माहिती आहे का? थोडं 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 जुन्या होतं पेरलं.
Come again, come here,
नाही नाही, चांगलं नाही. हे काय होतं फ्रीज मधलंच पाणीच केलंय ना? हा, हे तर होती की बॉटल ती.
come here.
आता सरबत मग काय
नाही नाही, इथं मग
आंबा काय छोटा असतो.
छोटा आंबा कुठं गेला? मम्मी, मम्मी, छोटा आंबा.
छोटा बेबी नाहीये त्याला, बघ एवढाच आहे. बफेलो आहे ना,
बापा नाही
बफेलो. आणि इथं काय आहे? समोर काय इथं?
कुठे?
इथं समोर समोर इथे समोर काय आहे इथे? चूल आहे ना?
हा,
चुलीवर काय करतायत रे?
बिर्याणी, चिकन, मटन.
अय्यो अजून
अजून
दुसरी काय नावं येतात की नाही तुला, का तेवढीच नावं येतात ते? हा निशू, छान आहे ना इथं? राहायचं का इथं?
हे का नाही लागत तर हे.
राहायचं का? तुटलं का?
हा बेटा.
सांग ना. इथे बघ ना कसं छान छान आहे ना, छान वाटतंय ना इथे. आमच्या ना मामाच्या इथे असं आहे, म्हणजे मोकळं पटांगण.
खेडेगावात सगळं असतं किरकाना.
आम्ही ना कवठे म्हणजे रुपाताईचं गाव आहे ते, तर तिकडे गेलो होतो. तिकडनं आम्ही थेट आता ओगलेवाडीला आलोय, जिथे त्यांच्या दुसरी एक बहीण राहते चेतनाताई म्हणून, त्यांच्याकडे आलोय. तर इथे ना छान आहे, म्हणजे असं इथे पण असं नाही का गावाकडचा फील आहे एकदम असं मस्त. निशमला पण आवडलंय है ना निशू? आवडलंय ना तुला इथे? कुठे आलो आपण? कुठे आलो? आत्तूकडे ना. नवीन नवीन आत्तू भेटतात. निशम आणि मी फर्स्ट टाइम येतोय, त्याच्यामुळे आम्हाला सगळं नवीन नवीन वाटतंय. तर हे असं आम्ही आतमध्ये.
हा.
आमचं मामाचं इथं पण सेम आता असाच केलाय त्यांनी. एवढाच किचन होता, असा एल साईजचा झालाय. मम्मीला जेवण बनवतात असं सांगा की जरा, जेवण बनवतात ते त्या.
पसारा पडलाय लय.
कोण चालू आहे का? तू बोल की.
मी टाकते व्हॉइस ओव्हर करून परत.
माझी छोटी बहीण आहे.
मला पण कन्फ्युजन होतं असं नाही का बोलताना.
ही माझी छोटी बहीण आहे.
हा हा,
पसारा दिसतोय.
ती आता
<laughs> पसारा नाही घेतला त्यांनी.
हे अक्का मसूर स्पेशलिस्ट चालू आहे. कराडचा स्पेशलिस्ट आहे अक्का मसूर. ही माझी बाच्ची आहे, माझ्यापेक्षा उंच झाली आहे, त्यामुळं ती लाजते मला. काय बघतो निशो? छान आहे. हा.
निशू, तू काय खातोय रे?
सांग निशू तू.
बाबा, तुम्ही मागं बसा, मी पुढे बसतो. जिथे नाही मला.
हे पुढं पुढं येतो.
सांग बर.
बाबांच्या मांडीवर बस.
नको आहे म्हैस आहे तिथं, नको जाऊ निशम.
हे पुढं. काय नाही करत माझी मस म्हणावं मन माझी मस आहे.
हा थांबा एक मिनिट. नको आहे, मागे बस म्हशी.
नाही मारत म्हणावं मी ऐक.
नको बेबी.
म्हणावं माझी मस आहे.
तिथे मोठे तिथे मोठे ठेणे.
काय आहेत त्याला?
तिथे मोठे ठेणे.
शिंग आहे, शिंग म्हणायचं शिंग.
काय
शिंग.
शिंग आहेत का म्हशीला? अजून काय काय आहे? आ सांग ना.
चार पाय आहेत म्हणावं मन.
<laughs> तिला हात आहेत का?
ठीक आहे, हात आहे म्हणा.
हात.
ते नाही पाहिजे.
पाय तर दोन पाय देते मला.
आणि तिचं नाक कुठे आहे?
हे दोन पाय, हे दोन पाय.
ठीक आहे ना.
नाक आहे का तिला?
हाय.
तोंड?
हाय.
हाय.
कान आहेत का?
हाय.
हा.
अजून मान?
हाय.
पोट?
हाय.
हाय.
कुठे आहे तिचं पोट?
तिथं खाली वरती.
त्याची काय?
आई.
त्याची आई कुठे आहे तेव्हा? ती तिचंच पिल्लू आहे ना दुसरीकडे. नको नको घेते मी, थांबा. मला तसा पण गार लागतो चहा.
एकच बापा, एकच बापेलो.
निशू मागे बसा, बफेलो येईल नाही तर अंगावर.
नाही मारत म्हणा आमच्या बाप्पा म्हणून.
इकडे बघ.
नाही मारत म्हणा आमच्या.
तो खातोय ना ते.
खाती खाती.
माग बघ.
निशू तू
हा दे. बपल्याला खायला देते मला.
निशू काय करतोय?
बापा, मी खायला देतोय.
हा जा रे.
कशी खाती बफेलो?
बघ मग.
नम नम मम मम.
<laughs>
हॅलो.
एक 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 वन वन गेलं.
एक एकच वन वन द्यायचंय ना. थांब, तिचं तोंडातलं संपू दे.
ती संपवली का दोघं?
बघा चावेन नाही तर ती तुला.
नाही जावत म्हणा, नाही जावत म्हणा.
नाही जावं बाबा.
ऐसा सोड. इधर पकड़, इधर पकड़ने का.
<laughs> इधर पकडने का?
उधर लेते वो छोड़ देने का बाद में.
ओ वाव निशम.
अरे हे दे मोठं.
इधर पकड़ने का, उधर देने का. आगे जाओ तो मारता नहीं हो.
नहीं नहीं, आगे मत जाओ. <laughs>
आगे जाने का.
जीवन.
इधर पकड़ने का, इधर इधर पकड़ने का, इधर. हाँ
अजून
अब इधर पकड़ने का, पीछे.
चलो.
जरा रवत करून दे गे बाळा.
बैठ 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 इधर, इधर बैठ, इधर बैठ, बैठ इधर, आई बैठ इधर बैठ.
<laughs> किती दूध काढलंय बघ बरं. किती निघलंय दूध? हा निशू,
हे दोन देतोय.
ले दूध घातलं
वाव. तू पिणार का? तू असा आ कर, आई तुझ्या तोंडात टाकेन.
नाही. नाही.
का?
नाही
गरम आहे उलट ते.
हे देऊ का?
दे
ठीक आहे, बाय बाय निशू, बाय कर, बाय.
दे बघ.
दे.
नसू द्या. तर यांना तुम्ही ओळखलेलंच आहे, मी मागच्याच ब्लॉगमध्ये सांगितलंय. तर भेंडी बनवायची चाललेली आहे. तर आम्ही थोड्या वेळाने जेवणार आहे आता. घरी पण पोहोचलोय आम्ही, सगळ्यांकडे फिरून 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 घरी आलोय. <laughs> सो गाईज, आम्ही ना सगळीकडे फिरून आज आलोय आणि निशाम पण आज खूप दमलाय म्हणून इथं झोपलाय तो. आणि आता ह्या ब्लॉगचा पूर्ण एंड आज इथेच मी करणार आहे. तर हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समधून नक्की सांगा आणि पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये लवकरच, कारण की नेक्स्ट ब्लॉग पण उद्याचाच असणार आहे, जो गावाकडचा मी पूर्ण कंटिन्यू करणार आहे. तर bye bye. Nishu bye bye कर. निशाम काय बाय बाय नाही करत आहे, तर बाय बाय.